विकृतीचा कळस, पतीने पत्नीच्या प्रायव्हेट पार्टला लावलं कुलूप, 24 तासांपासून चावी सापडेना. याबाबत मिळालेली माहिती अशी की पिंपरी चिंचवडमध्ये 28 वर्षीय पत्नीच्या चारित्र्यावर पती संशय घेत असे. त्यातूनच त्याने विकृतीचा कळस गाठत पत्नीच्या गुप्तांगाला कुलूप लावल्याचा प्रकार घडलाय. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पतीला पोलिसांनी बेड्या टाकल्या असून कुलुपाची चावी शोधली जात आहे. धक्कादायक बाब म्हणजे घटनेला 24 तास उलटून गेले असून आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र पीडित महिलेच्या गुप्तांगावर लावलेले पितळी कुलूप चावी नसल्याने डॉक्टरांना काढता येत नाहीये. त्यामुळे अतीव वेदनेने पीडित महिला अजूनही विव्हळत आहे. जखमी महिला उपचारासाठी दाखल झाल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. पोलिसांनी गंभीर दखल घेत संबंधित पतीविरुद्ध भादवी 326, 506 आणि 323 नुसार गुन्हे दाखल करत त्याला अटक केली आहे. पोलिसी पेशात काम करत असताना आपल्या संपूर्ण कारकिर्दीत एवढा विकृत गुन्हेगार कधीही पाहिला नसल्याचे सांगत पोलिसांनी देखील या प्रकरणी संताप व्यक्त केला आहे. तर या प्रकरणाचा पूर्ण तपास करून दोषी आढळणाऱ्या प्रत्येकाला कठोरात कठोर शिक्षा देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांनी सांगितले आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार संबंधित प्रकरणातील पीडित महिलेच्या गुप्तांगावरील कुलपाच्या कड्या कापून ते काढण्यात आले असून पीडित महिलेवर उपचार करण्यात आले आहेत आणि तिची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. 11 मे रोजी घटना घडली होती अशी देखील माहिती समोर आली आहे. त्या दिवशी महिलेला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र 2 दिवस पीडित महिलेच्या गुप्तांगावर कुलूप तशाच स्थितीत लावलेलं होतं, कारण त्या कुलुपाची चावी सापडत नव्हती आणि जखम सुजल्याने ते कुलूप काढणे अशक्य होतं. डॉक्टरांनी सर्जरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र जखम आणखी चिघळण्याच्या भीतीने सर्जरी करणे देखील शक्य नसल्याने शेवटी जखमेवरील सूज उतरल्यानंतर कुलुपाच्या दोन्ही कड्या कापून ते कुलूप काढण्यात आलं. या प्रकरणातील आरोपी पतीला पोलिसांनी देखील अटक केली आहे. मात्र पतीने केलेलं कृत्य अत्यंत निंदनीय आणि चीड आणणारे आहे. अशा नराधम विरुद्ध गंभीर गुन्हे दाखल करून त्याचे दोन्ही हात कलम केले जातील एवढी कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी महिलांच्या हक्क आणि सुरक्षेसाठी लढणाऱ्या दुर्गा ब्रिगेडच्या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा दुर्गा भोर यांनी या प्रकरणी पीडित महिलेला योग्य न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Pimpri Chinchwad, Pune.